आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची करू नको.
VM News Marathi Satara. VM news Marathi तर्फे संपूर्ण माढा मतदार संघाचा परिपूर्ण असा आढावा घेण्यात आला आहे. त्यांच्या समस्या काय आहेत, झाली का आश्वासने पूर्ती, काय दिली होती आश्वासने, याचा सखोल असा आढावा VM news मराठीने आपल्या ग्राउंड रिपोर्टमध्ये घेतला आहे व साधला आहे थेट मतदारसंघातील नागरिकांशी संवाद. पाहुयात नागरिकांशी साधलेला हा संवाद.
रणसंग्राम 2019चा आत्ता आपण माढा मतदारसंघातील शेवटचे टोक असणारे सोळशी या ठिकाणी पोचलो आहोत. त्यानिमित्त आज आपल्याबरोबर काही ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध व्यक्ती आहेत, ते आपल्याला या सोळशी गावात काय समस्या आहेत आणि माढा मतदारसंघातील या शेवटच्या गावात समस्या कशा पद्धतीने आहेत आणि लोकसभेच्या खासदारांनी ह्या कशा मिटवाव्यात, ह्या आपण या ज्येष्ठ नागरिक या बाबांकडून आपण ऐकून घेऊया. तुम्हाला या सोळशी गावात काय समस्या जाणवतात आणि खासदारांनी गेल्या पंचवार्षिक मधल्या खासदारांनी तुम्हाला काय सोयी सुविधा दिल्या का?
काही बरं का, सोळशी मतदारसंघात आता सध्याचा म्हणजे पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे.
मोठा आहे. हां
पाणीच नाही प्यायला लोकांना. पाहताय तुम्ही, त्या महिला आहे सगळ्या डोक्यावरून पाणी आणतायत इकडं तिकडं.
हां हां
दुसरी गोष्ट अशी की खासदारांनी फक्त हा जो स्तंभ आहे याच्याशिवाय दुसरं कसलंही लक्ष दिलं नाही.
हां, लाईटीचा,
लाईटीचा
हा लाईटीचा खांब. हां हां
ह्याच्याशिवाय कसलंही काम केलेलं नाही. आता पवार साहेबांच्यामुळं आणि आमचे नेते बाळासाहेब सोळसकर यांच्यामुळं बरीच कामं या गावात झालेली आहेत.
हां हां हां,
रस्ते झालेले आहेत, देवळाची कामं झालेली आहेत.
तरी सुद्धा पाण्याची समस्या काय सोडवू शकले नाहीत,
हे पाण्याची समस्या अजून काही अजून तरी याचा टँकर पण अजून कमी पडते.
सुटलेली नाही. हा, कमी पडते. तुम्ही या सोळशी गावचाच का?
हो, मी इथलाच आहे.
इथलाच आहे. काय रस्त्याची काय, ते रस्त्याचे काय खड्डे बिड्डे आहेत, पुन्हा पाण्याची समस्या कशी आहे, पुन्हा गेल्या पंचवार्षिक मधल्या खासदारांनी काय आपल्याला आश्वासनं दिली आणि त्याची काय पूर्तता झाली का?
नाही, पाण्याची पूर्तता नाही झालेली.
पाण्याची पूर्तता झालेली नाही.
नाही, आश्वासन दिले होते पाणी आणू तांदूळच्या त्या धरणात शेतीसाठी, पण काही नाही झालेच नाही काही.
ठीक आहे. हा, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. आता आपण सोळशी या गावात पोचलेलो आहोत. VM न्यूजची टीम सोळशी येथे पोचलेली आहे आणि या वयोवृद्ध बाबांनी आपल्याला सांगितलं की गेल्या पंचवार्षिक मधल्या खासदारांनी फक्त आम्हाला हा हायमास दिवा ही लाईट आम्हाला या सोळशीमध्ये दिलेली आहे. त्यानिमित्त आपण पूर्णपणे या माढा मतदारसंघातील सर्व गावांचा VM news तर्फे आढावा घेणार आहोत. रणधुमाळी चाललेली आहे निवडणुकांची, वारी चाललेली आहे निवडणुकीचे. आत्ता आपण VM news प्रस्तुत रणसंग्राम 2019 सर्वात महत्त्वपूर्ण अशा गावात म्हणजे शरद पवार, दस्तूर खुद्द शरद पवारांच्या गावात आपण नांदवळ येथे पोहोचलो आहोत. त्यानिमित्ताने आपल्याबरोबर या नांदवळ गावचे रहिवासी या मतदारसंघाबाबत आणि माढा मतदारसंघाबाबत, लोकसभेबाबत काय मत व्यक्त करत आहेत ते आपण जाणून घेऊया.
हे पहा, हे गाव मूळचंच शरद पवार साहेबांचं गाव आहे, पूर्ण राष्ट्रवादीचं गाव आहे. मोहिते पाटलांना चान्स पवार साहेबांनी दिला होता, पण त्यांना 5 वर्षात काय करता आलं नाही. तरीसुद्धा पवार साहेब जे उमेदवार देतील त्याच पूर्णपणे गाव राष्ट्रवादीच्या पाठीमागे राहणार, एवढं मी बोलू शकतो.
गेल्या पंचवार्षिक मधल्या खासदारांनी म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांनी काय आश्वासनं गावाला दिली होती आणि त्याची काय पूर्तता झाली का?
त्यांना आता पवार साहेबांनी एकदा चान्स दिला होता, ते कुठलंही काम न करता भाजपमध्ये गेले.
हां, म्हणजे
त्यांनी काही विकासाचं काम केलं नाही 5 वर्षात, काही विकासाचं काम केलेलं नाही.
या पूर्ण माढा मतदारसंघात काय विकासाचं काम मोहिते पाटलांनी केलेलं नाही. राष्ट्रवादीत होते, उपमुख्यमंत्रीपद त्यांनी शरद पवारांनी त्यांना दिलं सुद्धा, तरी सुद्धा या माढा मतदारसंघात त्यांनी काय,
हो, भरपूर काही पवार साहेबांनी त्यांना दिलं, पण त्यांना काही करता आलं नाही. हे गाव फक्त राष्ट्रवादीचं आणि पवार साहेबांचं गाव असल्यामुळे पूर्ण गाव राष्ट्रवादीच्या पाठीमागे राहत.
या नांदवळ गावात काय समस्या आहेत?
भरपूर समस्या आहेत. आज पाणी प्यायला नाही आहे, पाण्याची परिस्थिती अवघड आहे, अनेक प्रश्न आहेत.
गावात पाणी प्यायला, मग पवार साहेबांनी पाण्यासाठी काय असं काय वेगळी तरतूद केली का?
पवार साहेबांनी केले तर ते करतातच की ते, म्हणजे असं विहिरी ॲक्वायर करणे वगैरे, पाणी ते धरणात वसना वागण्याचं आणून सोडलेलं आहे इथे पाईपलाईन करून.
वसना वागण्याचा, हां हां हां, बरं बरं, ठीक
आता पाणीच कमी असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
ठीक. या नांदवळ गावात काय समस्या आहेत आणि गेल्या पंचवार्षिक मधल्या खासदारांनी या गावाची आश्वासनं काय दिली आणि पूर्तता त्याची काय केली?
अगं नाही, मी इथं मी बाहेर जाणार.
हां,
शरद पवार साहेब नांदोळ गावाचे असल्याने त्यांनी नांदोळ गावाचं फार मोठं काम केले. महत्त्वाचं म्हणजे 2 कोटी रुपयाचं एक मंदिर बांधून दिलं, कॉलेज बांधून दिलं. एवढंच नव्हे तर खरंच सुद्धा एक दुसरं कॉलेज बांधून दिलं. त्यांनी अनेक कामं नांदोळ गावाची केलेली आहेत. परंतु गेल्या खासदारांनी काही नांदोळचं काम केलं नाही. त्यांना साहेबांनी मस्त हे केलं, सहाय्य केलं, त्यांनी केलं, पण आमचं गावाचं काय काम केलं नाही आणि भागाचंही काही केलं नाही. तेव्हा आमचं सर्व मतदान
म्हणजे गेल्या पंचवार्षिक मधल्या लोकसभेच्या खासदारांनी म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांनी नांदवळ गावचं काय केलेलं नाही.
केलेलं नाही.
हां हां,
मोहिते पाटलांनीच काही केलं नाही. शरद पवार साहेबांनी लोकांच्या फक्त आमचं देवस्थानचं काम मोठं केलं. महत्त्वाचं सगळ्यात भाग म्हणजे मोठं कॉलेज बांधून दिलं आहे.
कॉलेज. भारत सरकारचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी या बाबांनी सांगितल्याप्रमाणे इथं मंदिर आणि युवकांसाठी कॉलेजचं महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आपल्याबरोबर या नांदवळ गावचे काही युवक बी आहेत, ते काही या गावासंदर्भात मत व्यक्त करतायत, ते आपण जाणून घेऊया.
हां, या गावासाठी पवार साहेबांनी म्हणा, विजयसिंह मोहिते पाटलांनी या लोकसभेसंदर्भात माढा मतदारसंघातील सर्वात महत्त्वपूर्ण गाव मानलं जातं, त्या संदर्भात काय केलंय गावात?
पवार साहेबांना या गावात भरपूर कामे केलेली आहेत. कॉलेज असो किंवा मंदिराचं काम किंवा अन्य पाण्याची कामे, वसना वागणा त्यांच्या काळातच ही योजना मंजूर झालेली आहे. आणि मोहिते पाटलांनी लाईटीचा खांब लावण्याव्यतिरिक्त दुसरं कुठलं काम केलेलं नाही.
<laughs> ते काय केलं?
आणि दुसरी गोष्ट, ह्या गावात यायला जायला रस्त्याची इतकी वाईट अवस्था झालेली, त्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं.
समजा समजा जर
आणि हे काम
त्यांनी काय केलं नाही.
हा
पवारसाहेबांचं गाव आहे, हे गाव पवारसाहेबांचंच राहील.
मोहिते पाटलांचे समजा आता चिरंजीव चर्चेत आहेत की या भाजपमधून खासदारकीसाठी उभे राहणार आहेत रणजित सिंह मोहिते पाटील, तर त्या रणजित सिंह मोहिते पाटील जर उभे राहिले भाजपमधून तर आपल्या गावातून काय त्यांना मतदान होईल का वेगळी काय वाट दाखवली जाईल?
पवारसाहेब देतील तो उमेदवार आम्ही मान्य करू.
म्हणजे रणजित सिंह मोहिते पाटलांचा पूर्णपणे या गावात नकार दर्शवाल. ठीक आहे, ठीक आहे. तुमचं काय मत राहील या संदर्भात, गावासंदर्भात?
पवार साहेबांनी तर बरेच काही कामं केलेली आहेत. फक्त त्यांनी जो लोकप्रतिनिधी दिला होता ते लोकप्रतिनिधीच्या चुकीमुळे काही लोकांचा म्हणजे पवार साहेबांबद्दल नाराजी झाली असेल, पण ते लोकप्रतिनिधीचं हे आहे सगळं काम होतं आणि त्यांनी अगदी 5 वर्ष तिथं ढुंकूनही बघितलेलं नाही आहे.
हा, काम होतं. नांदवळ गावच्या रहिवाशांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या पंचवार्षिकमधल्या खासदारांनी या गावात नव्हे तर माढा मतदारसंघात पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त लाईटचे दिवे म्हणजे हायमास दिवे दिल्याशिवाय आणि पिकअप शेड दिल्याशिवाय या गेल्या पंचवार्षिकमधल्या खासदारांनी कोणतीही आश्वासन पूर्ती केलेली नाही. कॅमेरामन पंकजसह मुकुंदराज काकडे, VM news, Nandwal.